तर मंडळी, हा जो रवा केक मी बनवलेला होता ना, यामध्ये मी अजिबात दूध किंवा दह्याचा वापर नाही केलेला आहे आणि खूप कमीत कमी साहित्यामध्ये हा रवा केक मी बनवलेला आहे. त्यासाठी आहे ना एक वाटी जाड रवा मी घेतला होता आणि तो आहे ना रवा मी एका भांड्यात काढून घेतला. त्यामध्ये पाणी टाकून रवा आहे ना मी तासभर तरी भिजत ठेवला होता. त्यानंतर आहे ना थोडीशी साखरसुद्धा विरघळवायला ठेवली होती. आता हे तासभरानंतर रवा छान भिजला ना की यामध्ये साखरेचं पाणी ॲड केलं आणि ते सर्व पुन्हा छान असे एकजीव करून घ्यायला सुरुवात केली आणि एक स्मूथ बॅटर बनवून घेतलं. आता हे बॅटर बनवून झालं की ह्यामध्ये आहे ना मी एक पॅकेट असं दुधाची पावडर वापरलेली आहे, जे रेडीमेड आपल्याला दहा रुपयाचं पॅकेट मिळतं ना, ते पूर्ण पॅकेट मी ह्यामध्ये ॲड केलं आणि सर्व छान असे एकजीव करून घेतलं, साईडला ठेवून दिलं. आता ज्या भांड्यामध्ये आपण केक बनवणार आहोत, बेक करणार आहोत, त्याला पहिल्यांदा तेल लावून साईडला ठेवून दिलं आणि इथे आहे ना ह्या बॅटरमध्ये सुद्धा मी थोडंसं तेल ॲड केलं आणि सर्व छान असं एकजीव करून घेतलं. नंतर सगळ्यात शेवटी ना ह्यामध्ये मी एक पॅकेट इनोचं ॲड केलं होतं आणि सर्व छान असं एकजीव करून घेतलं. तेल लावलेल्या भांड्यामध्ये बॅटर काढून घेतलं आणि तीस ते पस्तीस मिनिटासाठी बेक करून घेतलं. तीस ते पस्तीस मिनिटानंतर बघू शकता इथे आपला रवा केक तयार झालेला आहे आणि खूप जास्त रवा केक छान झाला होता, अप्रतिम झाला होता, दाणेदार रवाळ टेक्स्चर आला होता आणि मऊसूत असा हा केक तयार झालेला आहे. तर आहे ना तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.